विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हे सगळे जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते हे आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी पूर्णपणे नाराज होते. त्यामुळे एक ना एक दिवस ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करील हे जवळपास सगळ्या मावळ तालुक्याला माहिती होतं. तर कॅप्टन ठरवत असतो की कोणत्या फलंदाजाने कोणत्या नंबरवरती मैदानात उतरावं. बबन भाऊ भेगडे आणि त्यांच्या घरातल्या मंडळींना मलिदा गँग म्हणून कुणी संबोधलं होतं?
भेगड्यांची जनता पार्टी म्हणून सध्या आमदार म्हणतायत की आम- यांनी करून दाखवलं संजय भेगडेंनी आणि तुम्ही.
पक्षाचा निर्णय शिरसावंद्य मानला आणि स्वतः नथुभाऊ भेगडे पाटील हे रामभाऊ म्हाळगी यांचे प्रचार प्रमुख झाले. पराभव झाल्यानंतर पुन्हा नगरपालिकेची उमेदवारी, उपनगराध्यक्ष तुम्हाला करण्यात आलं, सगळं तुम्हाला देण्यात आल्यानंतर पण फक्त विधानसभेची उमेदवारी पहिल्यांदा थांबवली, तुम्ही थेट पक्ष बदलला. कुठं तुम्ही, कुठं आमच्या भेगडे परिवारातले नथुभाऊ भेगडे पाटील?